पहलगाम दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप भारतीयांचा जीव गेलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बिहारमधल्या मधुबनीतून अतिरेक्यांना कठोर शब्दात इशारा दिलाय.
भारत की आत्मा पर हमला करने का दुस्साहस किया है। मैं बहुत स्पष्ट शब्दों में कहना चाहता हूं, जिन्होंने ये हमला किया है उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी, सजा मिलकर के रहेगी। अब आतंकियों की बची खुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है।
भारतानं हल्ल्याच्या दुसऱ्याच दिवशी पाकिस्तान विरुद्ध काही कठोर निर्णय घेतले. यातलाच एक निर्णय म्हणजे भारतानं सिंधू पाणी वाटप कराराला स्थगिती दिली. त्यानंतर संतापलेल्या, भडकलेल्या आणि चिडखोर पाकिस्ताननं शिमला करारातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. पाकिस्तान राष्ट्रीय सल्लागार समितीची काल बैठक झाली आणि या बैठकीत भारत आणि पाकिस्तान संदर्भातल्या दोन देशांमधल्या संबंधांविषयीचे काही निर्णय हे पाकिस्ताननं घेतले आणि त्यातच त्यांनी द्विपक्षीय शांतता प्रस्थापित करण्याच्या कराराला म्हणजेच शिमला करारातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर सुद्धा पाकिस्तानच्या या निर्णयाची चर्चा होते. तरी हा शिमला करार नेमका काय आहे? या करारातून पाकिस्तान बाहेर पडला तर द्विपक्षीय म्हणजे भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांवर काय परिणाम होतील हे समजून घेऊयात या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला आपण समजून घेऊयात की शिमला करार जर रद्द झाला म्हणजे पाकिस्तान त्यातून बाहेर पडलाय, पण हा शिमला करारच जर रद्द झाला तर भारत आणि पाकिस्तानवर याचा काय परिणाम होईल? तर शिमला करार आधी सांगितल्याप्रमाणे तो भारत आणि पाकिस्तानमधल्या शांतता प्रस्थापित करण्यासाठीचा एक महत्त्वाचा भाग होता. पण आता पाकिस्तान यातून बाहेर पडला तर सीमेवर जी काही शांतता प्रस्थापित आहे त्याला तडा जाणार आहे. यामुळे कायदेशीर आणि भूराजकीय परिणामांना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. दोन्ही देशांमधल्या राजनैतिक संबंधांना तडा जाणार आहे. दोन्ही देशांनी ठरवलेल्या नियंत्रण रेषा म्हणजेच लाईन ऑफ कंट्रोलचं पालन करण्याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. याशिवाय सीमेवर सुद्धा कायम तणावपूर्ण वातावरण राहणार आहे आणि यामुळे काय एक प्रकारे हा करार रद्द झाला तर युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊन भारत पाकिस्तानात युद्धाच्या दिशेनं हे पाऊल असल्याचं बोललं जात आहे.
आता पाकिस्तानच्या या निर्णयावर भारताची काय भूमिका असू शकते? तर भारताच्या कारवाईवरून संतापलेल्या पाकिस्ताननं पहलगाम दहशतवादी हल्ल्यामागे आपला काहीही संबंध नसल्याचं सांगत हात वर केले. शिवाय चोर तो चोर वर शिरजोर प्रमाणे पाकिस्ताननं भारतासोबतच्या शिमला करारातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे पाकिस्तानच्या या निर्णयाविरुद्ध भारत आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तान विरुद्ध कारवाईची मागणी करू शकतो. शिवाय दहशतवादाला पाठीशी घालणाऱ्या, खतपाणी घालणाऱ्या पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय स्तरावर एकटं पाडण्याच्या हेतूनही भूमिका मांडू शकतो, ज्याचा आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानच्या इमेजला डॅमेज करण्यासाठी मोठा परिणाम होऊ शकतो. हे एवढे गंभीर परिणाम ज्या एका करारामुळे होऊ शकतात, ज्याची खरं तर आंतरराष्ट्रीय मीडियात सुद्धा प्रचंड चर्चा आहे, तो शिमला करार नेमका काय तेही पाहूयात. तर दोन जुलै एकोणीसशे बहात्तर रोजी भारत आणि पाकिस्तान या दोन देशांमध्ये हिमाचल प्रदेशातल्या शिमला इथं हा करार झाला होता. यामुळे याला शिमला करार म्हटलं जात आहे. या करारावर भारताकडून तत्कालीन पंतप्रधान Indira Gandhi आणि पाकिस्तानकडून Zulfikar Ali Bhutto यांनी स्वाक्षऱ्या केल्या होत्या. या कराराला खरं तर एकोणीसशे एकाहत्तर सालच्या भारत पाकिस्तान युद्धाची पार्श्वभूमी आहे आणि याच युद्धातून बांगलादेशची निर्मिती झाली होती. आणि या युद्धानंतर हजारो पाकिस्तानी सैनिक भारतीय सैन्याला शरण आले होते आणि पाच हजार चौरस मैल भूभाग हा भारताच्या ताब्यात आला होता. आणि मग त्यावर चर्चा करण्यासाठी भुट्टो हे शिमला इथं आले होते आणि त्यावेळी दोन्ही देशांनी परस्पर वाद सनदशीर मार्गानं, चर्चेतून, शांततेच्या मार्गानं मिटवावेत, वादग्रस्त मुद्द्यांवर संघर्ष टाळून शांततेत चर्चा आणि वाटाघाटींचे पर्याय सदैव खुले ठेवावेत असं या शिमला कराराच्या प्रस्तावनेत नमूद आहे. त्यामुळे भारत पाकिस्तानातील संघर्ष कायम युद्धातून नाही तर चर्चेतून, शांततेतून मिटवण्यासाठीचा हा उत्तम पर्याय मानला जायचा. भारत आणि पाकिस्तानमध्ये शांतता अबाधित ठेवण्यासाठी, द्विपक्षीय संबंध चांगले ठेवण्यासाठी हा शिमला करार झाला होता. या करारात भारत आणि पाकिस्तानातील लोक सहज ये जा करू शकतील, द्विपक्षीय संबंध प्रस्थापित करू शकतील. यासह आपापसातील संघर्ष आणि वाद हा कायम सीमेवर संपवण्याच्या दृष्टीनं नाही तर शांततेतून संपवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करतील. उपखंडातही कायम मैत्रीपूर्ण संबंध राहतील त्यासाठी प्रयत्न करतील असं आश्वासन खरं तर भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी या कराराअंतर्गत एकमेकांना दिलं होतं. याशिवाय पूर्वीचे वाद असतील, समस्या असतील त्यावरही शांततापूर्ण निर्णय घेण्याबाबत चर्चा केली जाईल. कोणत्याही परिस्थितीत एकतर्फी कारवाई केली जाणार नाही असं सुद्धा या करारात नमूद करण्यात आलं होतं. शिवाय दोन्ही देश एकमेकांविरुद्ध बळाचा वापर करणार नाहीत, एकमेकांच्या राजकीय स्वातंत्र्यात हस्तक्षेप करणार नाहीत असा ठराव सुद्धा एकोणीसशे बहात्तरच्या या शिमला करारात करण्यात आला होता. पण याच करारातून बाहेर पडण्याचा निर्णय पाकिस्ताननं चोवीस एप्रिलला घेतलाय आणि आता चोवीस एप्रिलला पाकिस्ताननं घेतलेला हा निर्णय खरं तर एक प्रकारे भारताच्या पथ्यावर पडू शकतो अशी चर्चा आहे, तर दुसरीकडे पाकिस्तानकडून युद्धजन्य परिस्थितीच्या बाजूनं पहिलं पाऊल टाकल्याचं बोललं जात आहे. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, पाकिस्तानची भूमिका आणि भारतानं त्यावर काय भूमिका घ्यावी याविषयीची आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.